ची पगारवाढ
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
TPA होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
आमची पगारवाढ
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
पगारवाढ आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
पगारवाढ आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
18 फेब्रुवारी 2025, महाराष्ट्र राज्य आरोग्य मित्र कर्मचारी संघटना सीटू संलग्नित यांच्यामार्फत डॉक्टर कराड सर यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्रातील सर्व आरोग्य मित्र हे आमच्या पगारवाढीच्या मागणीसाठी व इतर ज्या आमच्या मागण्या आहेत त्याच्यासाठी पूर्ण राज्यभर आंदोलन करत आहोत. आम्ही एकत्रित महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत 2012 पासून एक तुटपुंज्या वेतनावर काम करत आहोत. आमची अशी मागणी आहे की आम्हाला किमान वेतन कायद्यानुसार TPA पगार द्यावी आणि सरकारनं सुद्धा आमची जी 2012 पासून आम्ही काम करतोय याची दखल घ्यावी.
महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजना या योजनेमध्ये मी काम करत आहे. तर आम्हाला किमान वेतन कायद्यानुसार वेतन लागू व्हावे आणि आम्हाला इतर सगळ्या सोयी सुविधा लागू व्हाव्यात, यासाठी आम्ही हा संप करत आहोत. आम्ही आमच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत हे आंदोलन चालू ठेवणार आहोत.